श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पूर्वी एकेकाळी कौशल देशाचा ध्रुवसंधी नावाचा राजा होता. सूर्यवंशातील पुष्प नावाच्या राजाचा तो पुत्र होता. तो धार्मिक होता, सत्यवचनी, चारी वर्णाच्या हिताविषयी तत्पर असून अयोध्येचे राज्य फार कौशल्याने करीत होता. त्याच्या राज्यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र तसेच इतर वर्णाचे लोक आपापले व्यवसाय धंदे सुखाने करीत असत. चोर, चहाडखोर, लबाड, ढोंगी, कृतघ्न आणि मूर्खांना तिथे थारा नव्हता. त्या राजाला दोन बायका होत्या. त्या फार सुंदर तर होत्याच, पण कामक्रीडेमध्ये फार चतुर होत्या. राजा त्यांच्या सहवासात आनंदाने विहार करीत असे. एका चांगल्या शुभ मुहूर्तावर त्याची ज्येष्ठ पत्नी मनोरमा हिला एक मुलगा झाला. तो सर्व राजलक्षणांनी युक्त होता. त्यानंतर एका महिन्याच्या अवधीत त्याची कनिष्ठ पत्नी लीलावती हिनेसुद्धा एका पुत्रास जन्म दिला. नमस्कार, आपलं स्वामींचे उपाय आणि तोडगे या चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्याला विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण कथा शेअर करायला विसरू नका. स्वामी नक्की आपल्यावरती कृपा करतील. राजांचे दोघांचेही जातकर्मसहित सर्व संस्कार केले आणि त्यांची नावे अनुक्रमे सुदर्शन व शत्रुजीत अशी ठेवली. पुढे योग्य समयी त्याचे व्रतबंध केले. ते दोघेही बालके स्वभावाप्रमाणे अत्यंत हुशार आणि अत्यंत खोडकळ खेळकळ होते. त्यामुळे राजासहित सर्व परिवाराचे मनोरंजन होत असे. सुदर्शन हा ज्येष्ठ पुत्र शांत स्वभावाचा व धीर गंभीर आणि मितभाषी होता, तर शत्रुजीत हा बोलण्यात मोठा चतुर होता. त्यामुळे त्याच्या बोलण्याने सर्व लोक आकर्षित होत असत. तो राजासह सर्वांचाच जास्त आवडता होता. मंद भाग्यवान सुदर्शनाविषयी मात्र तेवढे प्रेम कुणाला नव्हते. अशा प्रकारे काळ चालला होता. पुढे एकदा असे झाले की ध्रुवसंधी शिकारीसाठी म्हणून अरण्यात गेला. हरणे, ससे, डुक्कर, रेडे, गवे यांची शिकार करीत फिरत असताना एका झाडीतून एका रागवलेला सिंह बाहेर पडला. समोरच राजा दिसल्याबरोबर त्याने ढगाच्या गडगडाटासारखी गर्जना केली व शेपटी आपटली.
भली थोरली घायाळ पिंजारून त्याने उंच उडी मारून राजांच्या अंगावर झेप घेतली. राजानेही मोठ्या चपळाईने तलवार सरसावली व डाव्या हातातील ढाल पुढे करून त्याच्यावर वार केला. सैनिकांनी सुद्धा सिंहावर बाण मारण्यास प्रारंभ केला. त्या समयी त्या ठिकाणी फारच मोठा समरप्रसंग उभा राहिला. भला मोठा हाहाकार माजला. सिंहाने राजाच्या तलवारीचे घाव आणि शिपायाचे बाण यांना न जुमानता आपल्या तीक्ष्ण नखाने राजाला फाडून काढलं. त्या प्रसंगी राजा खाली कोसळला आणि त्याच ठिकाणी राजा मरण पावला. तेव्हा सैनिकांनी त्या सिंहावरती हल्ला चढून त्या सिंहाला मारून टाकलं. पण त्यापैकी काही जणांनी राजधानीत जाऊन ही वार्ता सांगितली. मग सर्व मंत्री प्रतिष्ठित नागरिकांसमवेत अरण्यामध्ये गेले. यथाविधी राजांचा दाह संस्कार केला. वशिष्ठांनी सर्व उत्तरक्रिया आपल्या देखरेखीखाली करून घेतल्या. पुढे ज्येष्ठ पुत्र सुदर्शन याला राज्याभिषेक करावा अशा हेतूने हालचाली राज्यामध्ये सुरू झाल्या. राजपुत्र सुदर्शन हा शांत स्वभावाचा आणि विचारी असून सर्व राजलक्षण संपन्न आहे आणि ज्येष्ठ पुत्र असल्याकारणाने राज्यावर बसण्यासाठी तोच योग्य आहे असा सर्व मंत्र्यांनी विचार केला. वशिष्ठाचेही मत त्या विचारात अनुकूल असेच पडले. त्या प्रसंगी उज्जैनचा राजा व लीलावतीचा पिता युधाजित हा आपल्या जावयाचा मृत्यू झाल्यामुळे तिथे आलेला होता. आपल्या नातवाचे कल्याण व्हावे या हेतूने तो पुढे आला. तसाच मनोरमेचा पिता कलिंग देशाचा अधिपती वीरसेन हाही तिथे उपस्थित होता. ते दोघेही आपापल्या सैन्यासह त्या स्पर्धेमध्ये हिरारीने सामील झाले. वीरसेनाचे म्हणणे होते की जो वडील पुत्र असेल तोच राजसिंहासनावर बसण्याचा अधिकारी आहे, धाकटा हा अधिकारी नाही आणि शास्त्रानुसार तेच योग्य आहे. युधाजित म्हणाला, जरी असे असले तरी सुदर्शनापेक्षा गादीवर बसण्याच्या लायक हा शत्रुजितच योग्य वाटतो, शत्रुजित. अशा तऱ्हेने त्या दोघांमध्ये वादविवाद त्या ठिकाणी सुरू झाला. युधाजिताचे मंत्र्यावर आरोप ठेवला की ते सगळे स्वार्थी आहेत आणि सुदर्शनाला निमित्तासाठी पुढे करून राज्य आणि धन भोगण्याचा त्यांचा हेतू आहे, हे युधाजिताने त्या ठिकाणी आपलं मत मांडलं. तेव्हाही ही गोष्ट ओळखून सुदर्शनाच्या ऐवजी शत्रुजितच राजा झाला पाहिजे मी असताना तुमच्या मनासारखे होऊ देणार नाही, असे वीरसेनाने त्या ठिकाणी सभेमध्ये उत्तर दिले. गुणवान आणि ज्येष्ठ पुत्राच्या ऐवजी धाकट्याला कोण राज्यावर बसवतो तेच मी पाहतो. मी जीवात जीव असेपर्यंत ही गोष्ट होऊ देणार नाही. त्यासाठी युद्ध करायला देखील मी तयार आहे. माझ्या तलवारीने पृथ्वीसुद्धा मी चूर्ण करून टाकील, असं वीरसेनाने युधाजिताला समजावलं. दोन्ही राजपुत्र सारखेच गुणसंपन्न आहेत, त्यामुळे फरकच कुठे राहिला. तरीही तुम्हा दोघांमध्ये वादविवाद चालू झाला. त्यामुळे ऋषी व प्रजाजन हतबल होऊन पाहत राहिले. राजाचे मांडलिक सामंतसुद्धा तिथे आलेले होते. त्यांच्यापैकी काही जणांनी एकाची तर काही जणांनी दुसऱ्याची बाजू घेऊन आगीत तेल ओतण्यास सुरुवात केली. शृंगवेरपूर येथील काही भिल्ल व कोळीसुद्धा राजाचा मृत्यू झाल्याचे समजल्यावरून जमल्यास काही लुटालूट करावी या हेतूने राजधानीमध्ये ते दाखल झाले होते. काही चोरसुद्धा तिथे उपस्थित होते. एकंदरीत प्रसंग तर मोठा बाका आणि अराजकता माजवेल असाच होता. तशातच वीरसेन व युधाजित यांची लढाईची तयारीसुद्धा चालू केली होती या दोघांनी. युद्धासाठी त्या दोन्हीही राजांनी तयारी चालवली. त्या उभयतांची मोठी सैन्य सज्ज झाली. अजानबाहू युधाजित धनुष्यबाण घेऊन तयार झाला व सैन्याला एकत्र करू लागला. इंद्राप्रमाणे तेजस्वी वीरसेन नातवाच्या कल्याणासाठी वीरवृत्तीनुसार निर्भयपणे तयार झाला. जशी वीज कडाडून पर्वतावर कोसळते तसे त्याचे तीक्ष्ण बाण युधाजितावर धडाधड कोसळू लागले. युधाजित सुद्धा काही कमी नव्हता. त्याने सुद्धा जशास तसे प्रत्युत्तर बाणांनी देण्यास सुरुवात केली. हत्तीस्वार, रथी व घोडेस्वार एकमेकांना भिडले व एकच गदारोळ झाला. देव, दानव, ऋषी व प्रजाजन ते घोर असे युद्ध पाहू लागले. आकाशात पक्षी घिरट्या घालू लागले. कावळे, गिधाडे व घारी असे मांसभक्षी त्यात होते. अद्भुत असे रक्ताचे पाट वाहू लागले. त्यात हत्ती, घोडे, सैनिक वाहत जात होते. जशी वैतरणी नदी पाहिल्यावर पापी जीवांना भीती वाटते, तशीच भीती भीती ते रक्ताचे पाट पाहणाऱ्यांना वाटत होती. त्या प्रवाहातून युद्धाची तुटलेली मुडकी वाहत होती. जणू काही यमुनेच्या प्रवाहात काठावर खेळणाऱ्या मुलांनी टाकलेले भोपळेच. एखाद्या मरून पडलेल्या वीराच्या देहावरचे मांसाचे लटके तोडण्याकरिता फिरणारे गिधाडे पाहून असे वाटे की जणू त्या देहातील जीव पुन्हा त्या सुंदर देहात शिरण्यासाठी उत्सुक आहे.
कोणी एखादा युद्धात मेल्यानंतर कुणा अप्सरेला मिठीत घेऊन सांगे की हे सुंदरी, बघ माझा मनोहर देह बाणांनी छिन्न भिन्न होऊन कसा मातीत पडला आहे. तर दुसरा कोणी शत्रूकडून मारला गेल्यानंतर अंतरात गेला की देवांगनेला घेऊन विमानात बसला, परंतु त्याच्या मागे त्याची पत्नी सती गेल्यामुळे तिलाही दिव्यदेह मिळाला आणि तिने येऊन त्याचा कब्जा घेतला. काही वीर जे युद्धात मृत्यू पावल्यामुळे वीरगतीला गेले त्यांच्यात एखाद्या अप्सरेवरून तेथेही भांडणे झाली तर कुणी वीर मिळा मिळालेली देवांगना आपल्यापेक्षा जास्त गुणी असेल अशा आशंकेने आपली स्तुती करीत वश करण्यामध्ये गुंतलेला होता. कुणी तर सुंदर अशी देवकन्या मिळून सुद्धा स्वतःचे ब्रह्मचर्य भंगेल व अपकीर्ती होईल या भयाने तिला दूर सारीत होता. जमिनीवरून उडालेल्या धुळीमुळे सूर्य झाकला गेला आणि जणू रात्र झाली असा भास झाला. पण पुन्हा ती धूळ रक्तामध्ये मिसळली व लख्ख असा सूर्यप्रकाश पडला. अशा प्रकारे ते महाभयानक युद्ध चालले असताना युद्धाजिताच्या बाणांनी वीरसेनाचा बळी घेतला. त्याचे शिर तुटून भूमीवर पडले. त्यामुळे त्याच्या सैन्याची दानादान उडाली. दिशा दिसेल तिकडे सैनिक पळत सुटले. ही बातमी राजवाड्यात जाऊन पोहोचली. ती ऐकल्यावर मनोरमेच्या काळजाचे पाणी पाणी झाले आणि पित्याच्या शत्रूच्या भीतीने तिला कापरे भरले. तिने विचार केला की राज्य लोभाने युधाजित माझ्या मुलाचा निश्चितपणे घात केल्याशिवाय मुळीच राहणार नाही. शिवाय वडिलांचा आधारही नाहीसा झाला तर आता मी काय तरी करू, जाऊ तरी कुठे? पतीचा तर आधार तुटला आणि मुलगा सुद्धा अजान. विश्वास ठेवावा तर कुणावर? लोभ ही पापाची खाण आहे. लोभाला बळी पडणार नाही असा कोण आहे? त्यामुळे हा पापी व बलवान युधाजित लोभापोटी काहीही करील. लोभी माणूस स्वार्थासाठी आई, बाप, भाऊ, गुरु, नातलग यांचाही घात करील यात काय शंका नाही. लोभामुळेच माणूस खाऊ नये ते खातो, करू नये ते करतो. त्यामुळे लालचीने बेचैन होऊन धर्माचाही त्याग करतो. तर आता या गावात मला सहाय्य करील असा कुणी दिसत नाही की ज्याच्या भरवशावर मी निर्भयपणे होऊन पुत्राचे संगोपन करू शकेन. युधाजिताने माझ्या पुत्राला मारून टाकले तर मी काय करणार? या ठिकाणी कुणीच माझा रक्षण करता नाही. माझी सवत तर माझी वैरीण आहे. त्यामुळे सुदर्शनाची दया तिला यावी अशी आशा करणे निरर्थक आहे. युधाजित कोणत्याही क्षणी इथे येईल आणि मग इथून निघून जाण्याची गोष्टच नको. तो मला व सुदर्शनाला कैदेतच टाकीन.
पूर्वी मी ऐकले आहे की इंद्राने दितीच्या गर्भाचे सुद्धा एकोणपन्नास तुकडे केले होते. सूक्ष्मरूप धारण करून तो तिच्या गर्भाशयामध्ये शिरला व वज्राने तुकडे केले. तेच स्वर्गात मरुत नावाचे देव झाले आहेत. त्याचप्रमाणे कुणा एका राजाच्या पत्नीला तिच्या सवतीने गरोदरपणात विष पाजले होते, पण एका ऋषीच्या कृपेने विषयुक्त बालक जन्मला. त्यामुळे तो मुलगा सगर या नावाने पुढे प्रसिद्ध झाला. राजा दशरथाची बायको जी कैकेयी, तिनेही सवती मत्सरापोटी ज्येष्ठ मुलगा रामचंद्र याची अरण्यात रवानगी केली आणि त्यामुळे राजा दशरथाला मात्र मरणाला कवटाळावं लागलं. जे आमचे मंत्री माझ्या मुलाला राज्य देण्याच्या बाबतीत आग्रही होते तेच आता युधाजित जिंकल्यामुळे पराधीन झालेले आहेत. बरे, माझा भाऊसुद्धा एवढा शूर नाही की मला कैदेतून मुक्त करू शकेल. दैवाने माझ्यासमोर मोठा कठीण प्रसंग आणला आहे. असो, तरीसुद्धा काहीतरी प्रयत्न हा केलाच पाहिजे. यश मिळणे ही गोष्ट दैवाधीन आहे. तेव्हा मुलाच्या रक्षणासाठी लवकरात लवकर काहीतरी मार्ग शोधलाच पाहिजे असा विचार निश्चित केला आणि तिने चतुर व विश्वासू अशा विद्दल नावाच्या मंत्र्याला बोलवून घेतले. एकांतामध्ये ती त्याला म्हणाली, माझे वडील तर युद्धात मरण पावले व हा पुत्र अजून अज्ञान आहे. तसेच युधाजित राजा तर बलाढ्य आहे. अशा परिस्थितीत संरक्षणासाठी मी काय करावे ते मला सांगा. तर विद्दल म्हणाला, आता इथून पुढे तुम्ही इथे राहणे ही गोष्ट सुरक्षितपणाची नाही. आपण गावाबाहेर अरण्यात जाऊ व पुढे वाराणसीला जाऊ. तिथे माझा मामा सुबाहू हा मोठा बलवान आहे व तो आपले रक्षण करील. आता तुम्ही असे करा की युधाजित राजाची भेट घ्यायची आहे असा बहाणा करून नगरातून बाहेर निघा. तेव्हा ती मनोरमा तात्काळ लीलावतीपाशी गेली आणि पित्याला भेटण्यासाठी जाते असे सांगून तिला एका दासीसहित विद्दलाबरोबर रथात बसून नगराबाहेर पडली. युद्धभूमीवर जाऊन तिने वडिलांचा अंत्यसंस्कार केला. दोन दिवसांनी ती तिथून निघाली आणि गंगा किनारी येऊन दाखल झाली. तिथे सुद्धा भिल्लाने तिच्याकडे दागिने, पैसा असा सर्व ऐवज आणि रथही लुटून नेला. आता ती दासीसह चालतच रडत निघाली आणि गंगा पार करण्यासाठी एका छोट्या नौकेत बसली. गंगेच्या पलीकडील तीरावर उतरून ती चित्रकूट पर्वतापाशी जाऊन पोहोचली. तिथे ती महर्षी भारद्वाज यांच्या आश्रमात गेली व तिने सुटकेचा निश्वास टाकला. मुनींनी तिला नाव, पतीचे नाव, येण्याचे कारण या गोष्टी विचारल्या. ती म्हणाली ते म्हणाले, तू मनुष्य आहेस की कुणी देवी आहेस? तू राज्यापासून भ्रष्ट झालीस असावीस असे वाटते, तरी तू सत्य कथन करून सांग.
ती काहीच न बोलता रडत होती, परंतु तिने आज्ञा दिल्यामुळे विद्दल म्हणाला की ही ध्रुव संधी राजाची धर्मपत्नी आहे. हिचे नाव आहे मनोरमा. हिचा पराक्रमी पती सिंहाकडून मारला गेला व हा त्याचाच मुलगा आहे. ते याचे नाव आहे सुदर्शन. हिचे वडील नातवाच्या कल्याणाच्या इच्छेने झालेल्या युद्धात धारातीर्थी पडले आणि युधाजिताच्या भयाने ही पळून इथवर आलेली आहे. आता ती तुम्हाला शरण आलेली असल्यामुळे तुम्ही तिचे रक्षण करा. दुःखिताचे रक्षण करणे महापुण्यकारक आहे हेच खरे, पण भयभीत अशा दिनाचे रक्षण केल्याने तेपेक्षाही मोठे फळ प्राप्त होते. विद्दलाचे निवेदन संपले तेव्हा ऋषी म्हणाले, हे कल्याणी, तू इथे निर्भय होऊन राहा व पुत्राचे पालन कर. तू या आश्रमात शत्रूची भीती मनात अजिबात बाळगू नको. आपल्या या सुलक्षणी पुत्राला वाढव. हा पुढे राजाच होणार आहे. इथे दुःख करण्याचे काहीच कारण नाही. असे आश्वासन मुनीकडून मिळाल्यामुळे मनोरमा निश्चित झाली व दासी आणि विद्दुल यासह वर्तमान तिथेच मुलाचे पालन करीत राहिले. युधाजित जेव्हा रणभूमी सोडून अयोध्येत आला तेव्हा तो सुदर्शनाला मारण्याच्या उद्देशाने मनोरमेचा शोध घेऊ लागला. त्याने सेवकांना आज्ञा दिली की वाटेल ते करून त्यांनी त्यांना दोघांना शोधून आणून त्या दोघांना माझ्यासमोर हजर करा. एक सुमुहूर्त पाहून त्याने आपल्या नातवाचा राज्याभिषेक केला. मंत्री आणि वशिष्ठ यांनी अथर्ववेद मंत्रांनी आणि पवित्र नद्याच्या पाण्याने भरलेल्या कुंभाने त्याला अभिषेक केला. अनेक प्रकारच्या मंगलवाद्याच्या गजरात राजधानीत मोठा उत्सव साजरा केला. ब्राह्मणाचे वेद पठण, भाटाचे स्तुतिगायन चालू झाले. जय जयकाराने संपूर्ण अयोध्या नगरी दुमदुमली. इष्टजनांनी केलेले स्तवने आणि वाद्याचा होणारा गजर यांनी अयोध्या पुन्हा पूर्वीसारखीच उत्साही दिसू लागली. पण काही सज्जन असे प्रजाजन मात्र मनातून दुःखी होते. ते घरातच बसून राहिले. त्यांना वाटे की अरे, तो गुणी सुदर्शन आता कुठे बरे असेल आणि त्याची पतिव्रता आई त्याला घेऊन नक्की कुणीकडे गेली असेल. या राज्यलोभी व वैरी युधाजिताने त्याच्या पित्याला तर मारूनच टाकलं. अशा प्रकारे मनातल्या मनात शोक करीत ते शत्रुजिताच्या राज्यात दिवस काढीत होते. इकडे नातवाची नीट व्यवस्था लावून देऊन तसेच मंत्रिगणावर राज्य सोपून युधाजित आपल्या राज्याच्या दिशेने निघाला. वाटेत त्याला असे समजले की मनोरमा सुदर्शन ऋषीच्या आश्रमात आहेत. मनोरमा आणि सुदर्शन. तेव्हा शृंगवेरपूरचा भिल्लाचा बलवान आणि शूर राजा जो दुर्दश त्याला बरोबर घेऊन त्याने त्वरित चित्रकूट पर्वताच्या दिशेने कूच केली. हे व्रत कानोकानी आश्रमापर्यंत येऊन पोचले. तेव्हा मनोरमा मोठ्या काळजीत पडली आणि दुःखी झाली. युधाजित माझ्या मुलाला मारण्यासाठी येत आहे असे जाणून तिने मुनींना विचारले, मी आता काय करू आणि जाऊ तरी कुठे? युधाजित तर येतो आहे. राज्य लोभाने माझ्या पित्याला मारले, नातवाला राज्यावर बसवले आणि आता सुदर्शनाला मारण्याकरिता येत आहे. गुरुजी, माझ्या ऐकण्यात पूर्वी अशी गोष्ट आलेली आहे की पांडवसुद्धा वनवासाच्या काळात द्रौपदीसह मुनींच्या आश्रमात राहत असत. एकदा ते पाचही भाऊ शिकारीसाठी रानात होते आणि द्रौपदी आश्रमातच होती. आश्रमात त्यावेळी धौम्य, अत्री, गालव, पैल, जाबाली, गौतम, भृगु, च्यवन, अत्रिगोत्रीय कण्व, जतु, क्रतु, वीतिहोत्र, सुमंत, यज्ञदत्त, वत्सल, राशासन, कहोळ, यज्ञकृत, क्रतु तसेच भारद्वाजासारखे आणखीही श्रेष्ठ वेदज्ञ मुनीसुद्धा तिथे हजर होते. द्रौपदीसुद्धा दासीसह निर्भयपणे राहत होती. अशा वेळी सिंधू देशाचा जयद्रथ नावाचा राजा सैन्य घेऊन फिरत फिरत वेदघोषाचा आवाज ऐकून आश्रमात आला. मुनींचे दर्शन घ्यावे या इच्छेने तो रथातून खाली उतरला. दोन सेवक बरोबर घेऊन हात जोडून पायी चालत त्याने आश्रमात प्रवेश केला. ऋषींनी त्यांचे स्वागत केले व त्याला आसन दिले. राजा आसनावर बसला तेव्हा सहज कुतूहलाने अतिथीला पाहण्याकरिता मुनींच्या बायका व इतर स्त्रिया तिथे आल्या. त्यांच्यामध्ये द्रौपदीसुद्धा होती. ती कमनीय बांध्याची देवताप्रमाणे सुंदर अशी असलेली पाहून राजा थक्क झाला. तेव्हा त्याने तिच्याविषयी चौकशी केली. तिचे नाव, पिता, पती वगैरे विषयी प्रश्न विचारले व तो म्हणाला, बाबळीच्या वनात ही अत्यंत सुंदर अशी लवलवकीतिक असणारी राक्षसिणीच्या समुदायात रंभा राहावी अशी जणू काही इंद्राणी अशी स्त्री कोण? ही ऋषिकन्या न वाटता एखाद्या राणीसारखी वाटते. त्याचा प्रश्न ऐकून धौम्य मुनींनी उत्तर दिले. ते म्हणाले, राजा, तुझे अनुमान खरे आहे. ही पांडवाची पत्नी पांचालराज द्रुपदाची मुलगी इथे राहते. जयद्रथाने विचारले, ते शूर पांडव मग आता कुठे आहेत? ते महापराक्रमी निर्भयपणे इथेच राहत असतील ना? तेव्हा धौम्य म्हणाले, होय, तसेच आहे. ते मृगया करण्यासाठी अरण्यात गेले आहेत. माध्यान्ह वेळेपर्यंत परत येतील. एवढे ऐकून तो राजा उठला आणि द्रौपदीजवळ गेला व म्हणाला, हे सुंदरी, खुशाल तर आहेस ना? तुझे पती कुठे दिसते दिसत नाहीत. अकरा वर्षे तू या वनात काढलीस. त्यावर द्रौपदी म्हणाली, हे राजपुत्रा, आपले कल्याण असो. तुम्ही आश्रमात थांबा, पांडव एवढ्यात येतीलच. त्यावर लोभी राजाने ऋषीमुनीच्या विरोधाला न जुमानता द्रौपदीला नेलीच, पण पांडवांनी आल्यावर लगेच पाठलाग करून तिला सोडवलं. तेव्हा शहाणा असेल त्याने कुणावरही विश्वास ठेवू नये. आता बळीराजाच्या बाबतीत सुद्धा असेच घडले.
अशा प्रकारे सर्व प्राणी मात्र जिथे परधनाच्या प्राप्तीकरिता तत्पर असतात तिथे विश्वास तरी कोणावर ठेवणार? जे लोभी आणि मोहग्रस्त असतात अशांच्या तीर्थयात्रा, दानधर्म, वेदाभ्यास वगैरे सर्व कृत्य फुकटच आहेत, म्हणजेच करून देखील न केल्याप्रमाणेच आहेत. तेव्हा ते महाभाग्यवंत द्विजराज काही उपाय योजून युधाजिताला परत पाठवा, म्हणजे सीतेसारखी माझ्या मुलासह मी आपल्या आश्रमात सुखाने राहू शकेन. ही तिने केलेली विनंती ऐकून भारद्वाज मुनी युधाजितापासी गेले. ते त्याला म्हणाले, हे राजन, तू आपल्या राजधानीकडे निघून जावे हे उत्तम ठरेल. ही दुःखी मनोरमा आपल्या पुत्रासह तुझ्याबरोबर येऊ इच्छित नाही. तेव्हा मोठा संयम बाळगून तो महाबलशाली युधाजित त्यांना म्हणाला, अहो शांतमूर्ती मुनिवर्य, मी म्हणतो की आपण सुद्धा हा हट्ट सोडून द्या आणि तिला माझ्याबरोबर पाठवा. मी हिला इथून घेऊन जाणारच. मला बळाचा उपयोग करण्यासाठी आपण भाग पाडू नका. तेव्हा भारद्वाज मुनी शांतपणे पण निश्चयपूर्वक स्वरात म्हणाले, जशी तुझी इच्छा असेल तसे कर. जर आपल्या सामर्थ्याविषयी तुला खात्री असेल तर तू बळाचा वापर करून पाहाच. फक्त एवढेच ध्यानात ठेव की विश्वामित्राने अशीच बळजबरीने वशिष्ठाच्या आश्रमातून कामधेनू नेली तेव्हा त्या कृत्याचा परिणाम कोणता झाला होता. असे भारद्वाज मुनीचे निकराचे भाषण ऐकून राजाची चलबिचल अशी अवस्था झाली. मग तो सावधान होऊन आपल्या वृद्ध मंत्र्याकडे गेला व त्यांना विचारू लागला. तो म्हणाला, हे बुद्धिमान सुव्रत हो, अहो या अशा पेच प्रसंगामध्ये काय करणे योग्य ठरेल ते आपण मला सांगा. त्या मधुर भाषणी मनोरमेला तिच्या पुत्रासह बळजबरीने न्यावे की नेऊ नये? कारण मला असे वाटते की स्वतःचे कल्याण इच्छिणाऱ्याने शत्रू जरी छोटा असला तरी त्याला कमी लेखू नये. तो क्षयरोगासारखा वाढत जाऊन अंतिम मृत्यू घडून आणल्याविना राहणार नाही. बरे, यावेळी मला प्रतिकार करणे असा कुणी योद्धाही नाही, अग्रसैन्यही नाही. म्हणून याच वेळी मी माझ्या नातवाचा शत्रू ठार करतो. म्हणजे सुदर्शनाचा वध झाल्यामुळे माझा नातू पण निर्भय होईल आणि त्याचे राज्यही निष्कलंक निष्कटंक होईल. तेव्हा माता बळाचा उपयोग करून प्रयत्न करावा हे उत्तम. प्रधानाने उत्तर केले, महाराज, या बाबतीत साहसी पाऊल उचलण्यापूर्वी थोडे माझे म्हणणे ऐकून घ्यावे. जो संकेत विश्वामित्राच्या उदाहरणाने मुनींना दिलेला आहे ती संपूर्ण हकीकत आपण जाणून आहात. तुम्ही त्यानंतरच या ठिकाणी निर्णय घ्यावा. आणि ते ऐकल्यानंतर मग युधाजिताने निर्णय घेतला की त्यांना ठार मारायचं नाही, सोडून तो परत निघून गेला. अशा तऱ्हेने एका साधूंच्या सहवासामध्ये राहिल्यामुळे सुदर्शन आणि मनोरमा हे वाचले आणि पुढे नंतर मग दैववशामध्ये पुढे सुदर्शन हाच राजा बनला. ही जी कथा आहे, जो कोणी माणूस ऐकेल त्याच्या जीवनातले सगळे कष्ट दारिद्र्य संपून जाईल, अशी देवी भागवतामध्ये स्वतः देवी मातेने सांगितलेली गोष्ट आहे.